खणखण कुदळी मनमन माती, सारवल्या भीती चिदरले खांब. आत्याबाईच्या पोटी जन्मले राम. राम गेले बंदरा, रुपये आणले पंधरा. नंदुबाईचं बाळंतपण केलं, उरले सुरले शिकेवर ठेवले. शिकं तुटलं मडकं फुटलं, वगळ गेला परसदारी. परसदारीची पाईका, नाव कोण घेती ऐका. नाव कोण घेती एक, रघुनाथ पाटलाची लेक. नाव कोण घेती घडी, विष्णू पाटलाची धाडी. नाव कोण घेती काशी, साहेबराव पाटलाची द भाशी. नाव कोण घेती गहीन, साहेबराव पाटलाची बहीण. नाव कोण घेती पाहुणी, तानाजी पाटलाची मेहुणी. नाव कोण घेती आत, सावळराम पाटलाची नात. नाव कोण घेती तानी, बबनरावांची राणी.
चमकला तारा, आकाशात चमकला तारा, अंगठीत चमकला हिरा. रामदास पाटलाचं नाव घेते, हाच दागिना खरा.
देवाची करते आराधना, महादेवाची करते आराधना, देवीची करते, महादेवाची करते पूजा, देवीची करते आराधना. बाबासाहेब सुखी ठेवा हीच माझी प्रार्थना.
ताटात रुमाल टाकते विणून, पोपटराव पाटलाचं नाव घेते तुमचा आग्रह म्हणून.
गेले स्वर्गी गेले टिळक पडे गाळत, बाळासाहेब पाटलाच नाव घेते सवसनीच्या मेळात.
राशी शिवाजी पाटलांचं नाव घेते तीळ संक्रांतीच्या दिवशी.
तिच्या ताटावर रुमाल टाकते येणून नवनाथ पाटलाचं नाव घ्यायचे, तुम्ही आग्रह केला म्हणून.
असलेल्या राधिकेला श्रीकृष्ण म्हणतो हास, बबनरावांचं नाव घेते तुमच्यासाठी खास. यमुनेच्या तीरी नाग नागिनीची वस्ती, बबनरावांना माझ्यापेक्षा आयुष्य मिळावं जास्ती. रुस राम बसले राज्यावर, सीता बसली अंकावर, बबनरावांचं तेज माझ्या कुंकावर. सत्यवानासाठी सावित्रीने यमाचा नाही सोडला पिछा, बबनराव सुखी राहावे हीच माझी इच्छा. है हरिश्चंद्र राजा तारामती राणी रोहिदास पुत्र, बबनराव बबनराव सुखी राव हेच माझे आग्रह म्हणून मंगळसूत्र.